नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत माकली मसाला. तर हे बघा, इथे मी या माकळ्या घेतल्या आहेत. या मी स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेल्या आहेत. पहिलं आपण त्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी पहिलं मी यात टाकणार आहे मीठ. आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग. आता आपण याच्यामध्ये टाकणार आलं लसूण पेस्ट थोडीशी. आता हे आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत त्याला. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण यांना फ्राय करून घेणार आहोत. ते इथे मी तेल गरम करत ठेवले. आपण या मॅरिनेट केलेल्या माकळ्या याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आता या आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय म्हणजे दोन तीन मिनिट आपण असं चांगल्या परतून घेणार त्याला. बघा, हे आता व्यवस्थित मी परतलंय. आता झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण अशाच ठेवणार आहोत. तर इथे आपली पाच मिनिटं झाली आहेत. हे बघा, पाच मिनिटं आपण या थोडा वेळ अशा शिजून घेतलेल्या आहेत. आता आपण याचा मसाला बनवून घेणार आहोत. तर आपण इथे पॅन घेतलाय, थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहोत. जर तेल आपण तापून द्यायचं आहे आपल्याला. तर आपण आता वाटणाची तयारी करतोय. त्यासाठी मी याच्यामध्ये खोबरं घेतले, सुकं खोबरं आहे. हे पहिलं आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. तेव्हा इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. मी इथे एक छोटा मीडियम आकाराचा कांदा घेतलाय, तो सुद्धा आपल्या याच्यामध्ये छान मऊसूद असा करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा सुद्धा फ्राय करून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आपण एक टोमॅटो आणि इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि कांदा अगदी मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकते, त्याच्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल.
हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता हे मी थंड करून घेणार आहे आणि यात थोडी कोथिंबीर टाकून हे बारीक वाटण करून घेणार आहे. इथे आपण एक पॅन घेतलेला आहे, तर मी थोडंसंच तेल टाकले कारण मगाशी आपण तेल टाकलेलं आहे माकल्यांच्यात. आता आपण याच्यामध्ये ते वाटलेलं वाटण टाकून घेणार आहोत. तर आपण हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आपला कांदा टोमॅटो वगैरे सगळं शिजलेलंच आहे, पण आपण एखाद दोन मिनिट आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे आता आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडे मसाले टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाकणार इथे एक चमचा गरम मसाला, हळद आपण आधी लावलेली आहे त्याच्यामुळे थोडी एक पाव चमचा हळद, आणि इथे मी छोटे दोन चमचे मसाला टाकते. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकायचं. हे बघा, हे आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत आता. हे बघा, इथं आपला मसाला व्यवस्थित असा झालेला आहे. हे बघा, तेल सुद्धा छान सुटलंय. आपण ज्या फ्राय करून घेतल्या त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. हे बघा, आपण याच्यामध्ये पाणी अजिबात नाही टाकलंय, पण माकल्यांना पाणी हे सुटतं. आता ह्याच्यामध्येच आपण हे शिजून घेणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं. हे असं आपलं आता हे झाकण ठेवून आपण दहा मिनिटं चांगलं शिजून घेणार आहोत. तर इथे आपली दहा मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता खूप छान एकदम त्याला तर्रीसुद्धा आलेली आहे आणि आपला मसालासुद्धा खूप छान झालेला आहे बघा. आणि हे मीडियम गॅसवर आपल्याला दहा मिनिटात हे आरामात शिजून जातं. हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ हा माकल्या शिजल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे, कारण की आधी जर तुम्ही टाकलात मग त्या शिजत नाही, त्यासाठी आपण नंतर टाकायचा तो. आता आपण हा मिक्स करून घेतलेला आहे. आता चिंचेचा आपण कोळ टाकला त्याच्यामुळे एक दोन मिनिटं आपण असाच हा थोडा वेळ गॅसवर ठेवणार आहोत. झाकण नाही ठेवलं तर चालणार आहे. दोन मिनिटं आपण याची एक उकळ काढून घेणार. इथे आपली दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपला आता हे बघा रेडी झालेला आहे. मीठ मी आता नाही टाकलेलं आहे, कारण की आपण मगाशी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये माझं मीठ हे परफेक्ट आहे, त्याच्यामुळे आता मी मीठ नाही टाकलेलं आहे. आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आपण सर्व करूया. तर इथे आपला गरमागरम माकली मसाला रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतो आणि टेस्टी पण लागतो हा. तुम्ही या प्रकारे नक्की करून बघा.
आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.